मेष राशी. कामाच्या ठिकाणी साहेबांवरील तुमचा विश्वास कमी होईल. तुम्हाला जुने मित्र भेटण्याची शक्यता आहे. आज डोके शांत ठेवून काम करा. लोक तुमच्याबद्दल नकारात्मक प्रतिक्रिया देऊ शकतात. कामाबद्दल इतरांकडून जास्त सल्ला घेऊ नका. वृषभ राशी. तुमची आर्थिक परिस्थिती खूप चांगली असेल. नोकरदारांना अचानक नवीन नोकरीची ऑफर मिळेल. व्यवसायातील समस्या सोडविल्या जातील. तुम्ही तुमचे काम चांगल्या प्रकारे पूर्ण कराल. तुम्हाला कोणाला तरी पैसे उधार द्यावे लागतील. मिथुन राशी. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत काही सुधारणा करू शकता. मालमत्तेचे वाद मिटण्याची शक्यता आहे. तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी प्रवास करू शकता. आज तुमच्या कुटुंबाची साथ मिळेल. व्यवसायात अपेक्षित वाढ होईल. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी आणि कुटुंबामध्ये तुमची प्रशंसा होईल. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल. तुमच्या विरोधकांवर तुमचे वर्चस्व वाढेल. चांगली बातमी तुम्हाला आनंद देईल. कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. सिंह राशी. तुमच्या मुलांच्या करिअरबाबत काही तणाव असू शकतो. तुम्ही घरकामामध्ये खूप व्यस्त असाल. शेअर बाजारात मोठी गुंतवणूक करणे टाळा. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. बुद्धिमान लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण कमी होईल. तुमच्या ध्येयाबद्दल जागरूक राहा. समाजातील कामांमध्ये सक्रिय सहभाग घ्याल. प्रवासामुळे फायदे होतील. व्यवसायामध्ये मागील नुकसान भरून काढण्यात तुम्हाला यश मिळेल. तूळ राशी. आज तुम्ही लांबचा प्रवास टाळावा. तुम्हाला तुमच्या आत्मसन्मानाबद्दल थोडी काळजी वाटेल. धार्मिक कार्यात तुमची आवड कमी होईल. तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल बेफिकीर होऊ शकता. पती पत्नीमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. आज तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली होईल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला उपयुक्त ठरेल. तुम्ही तुमच्या मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये तंत्रज्ञानाचा चांगला वापर कराल. धनुराशी. तुम्ही प्रत्येक काम समजूतदारपणाने कराल. लोकांना तुमच्याकडून खूप अपेक्षा असतील. नवीन नोकरी शोधण्यासाठी हा चांगला काळ आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना प्रियजनांचा सल्ला उपयुक्त ठरेल. एकावेळी अनेक कामे करणे टाळा.
मकर राशी. तुमची सामाजिक प्रतिष्ठा बिघडू शकते. नोकरी करणाऱ्यांना कामावरून काढून टाकले जाऊ शकते. अनावश्यक कामात लक्ष घालू नका. मायग्रेनच्या समस्या जाणवतील. तुम्ही तुमचा राग मुलांवर काढू शकता. कुंभ राशी. आज तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या कुटुंबात सुसंवादाचा अभाव असू शकतो. काही लोक तुमच्या पाठीमागे टीका करू शकतात. काहींना मित्रांबद्दल काळजी वाटू शकते. ॲलर्जी आणि खोकल्यामुळे त्रास होऊ शकतो. मीन राशी. स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम यश मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक विचारांचा तुमच्यावर प्रभाव असेल. उच्चपदस्थ व्यक्तींशी तुमचे संबंध वाढू शकतात. वैवाहिक जीवन गोडव्याने भरलेले असेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी शुभ काळ आहे.